कोपरगाव शहरातील निवारा भागातील साई समर्थ प्रतिष्ठान गेल्या सत्तावीस वर्षांपासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. यंदाही गणरायाच्या आगमनानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी प्रतिष्ठानतर्फे महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या भंडाऱ्यासाठी महिलांनी स्वतःच्या घरून भाकरी व चपात्या तयार करून आणल्या होत्या. या महाप्रसादाचा शेकडो भाविकांनी लाभ घेतला. साई समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व कार्यक्रमांना भाविकांनी आणि महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. याच दिवशी संध्याकाळी श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी मंडळाला भेट देऊन गणरायाची पूजा केली. तसेच साई समर्थ मंडळाच्या उपक्रमांचे कौतुक करत मंडळाला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साई समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष कलविंदर सिंग डडियाल यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीचे अध्यक्ष गुरमीत सिंग डडियाल, अनिरुद्ध काळे, संदीप सावताडकर, तुषार भगत, अण्णा लोखंडे, उमेश छुगानी, प्रमोद बोथरा आदींसह साई समर्थ प्रतिष्ठानचे सर्व सभासदांनी अथक परिश्रम घेतले.
आपल्या कोपरगाव शहरातील निवारा हाऊसिंग सोसायटी या परिसरातील साई समर्थ प्रतिष्ठानच्या सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाने सार्वजनिक गणपती उत्सव निमित्त या ठिकाणी ही गणपतीची स्थापना झालेली आहे. त्यानिमित्त मी सर्वप्रथम माझ्या वतीनं या मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व नागरिक यांना मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं मंडळ गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून या ठिकाणी स्थापना होत आहे आणि विविध सामाजिक उपक्रम आपण राबवत आहात. नक्कीच आपले हे उपक्रम कौतुकास पात्र आहेत. आमची एक खूप साधी सोपी कोणतं मंडळ चांगलं याबद्दल खूप नियम क्रायटेरिया न लावता एक सोप सोपी आमची एक काय म्हणतो मूल्यांकन पद्धती आहे माझी तरी, आणि ती अशी आहे की ज्या मंडळाच्या ठिकाणी जास्तीत जास्त महिला हजर असतात, मुली हजर असतात, ते मंडळ चांगलं. आणि आपलं या ठिकाणी आल्यानंतर दिसत आहे की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. नक्कीच आपले कार्यकर्ते हे काय म्हणू आपण शिस्तबद्ध आहे आणि खरोखर उत्सव म्हणून तो साजरा करत आहे. कोणताही धांगडधिंगा किंवा असा प्रकार या ठिकाणी नसावा याचं हे प्रतीक आहे. असाच हा कार्यक्रम आपण पुढे नेत राहावा. नव्याने आपल्या परीनं आपल्या परिसरासाठी, आपल्या शहरासाठी जे काही सामाजिक काम आपल्याला आणखी आपण करतच आहात, आणखी चांगल्या पद्धतीनं, आणखी संघटित पद्धतीनं कसं करता येईल या दृष्टीनं आपण यापुढे विचार करावा. मी माझ्या वतीनं आपणा सर्वांना पुन्हा एकदा सार्वजनिक गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं विसर्जन मिरवणूक, विसर्जन प्रक्रिया ही सुद्धा अतिशय शांततेनं होईल याविषयी सुद्धा मी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
मी आपल्याला म्हणजे आमच्या साई समर्थ प्रतिष्ठान निवारा कोपरगाव वर्ष सत्तावीसवे सत्तावीस वर्षापासून भक्तिमय आणि संस्कृतीचा आणि एकोपाचा एक म्हणजे संदेश घेऊन आम्ही या निवारा भागात साई समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने हा गणेशोत्सव साजरा करत आहोत. साजरा करत असताना आम्ही प्रत्येक ह्या नागरिकांना, आमच्या मंडळातील प्रत्येक सभासदांना बरोबर घेऊन आणि आमच्या खांद्याला खांदा लावून इथले नागरिक असेल, आमच्या मंडळाचे सभासद असेल, हे आमच्या बरोबर कार्य करत असतात. कार्य करत असताना आम्ही धार्मिक कार्यक्रम व महिलांसाठी कार्यक्रम, होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम असतील, सनातन धर्मातील प्रश्नोत्तर असतील, मुलांच्या बुद्धिबळ स्पर्धा असतील, डान्स स्पर्धा असतील, फॅन्सी डान्स स्पर्धा असतील, होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम असतील, महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, ही हा वारसा आम्ही जपत आलेलो आहोत की एक गणेश उत्सव कशा पद्धतीने साजरा व्हावा. आणि ह्याच्यात आम्ही आमच्या भागातील नागरिकांना आम्ही लोकवर्गणी गोळा करतो. लोकवर्गणी गोळा करत असताना लोकांसाठी ठेवलेले हे कार्य असतं की गणेश उत्सव जे टिळकांनी चालू केलेली प्रथा, त्या प्रथेचं आम्ही अनुकरण करत आलेलो आहे. साई समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मी परत एकदा सांगतो की हाच आमचा धार्मिक वारसा आणि संस्कृतीचा वारसा ह्या पुढेही चालू राहील. आणि आमचे जे काही कोणी देणगीदार असतील, आम्हाला मंडळाला ज्यांनी मदत केलेली असेल ती आर्थिक रूपाने असू का बाकीच्या दृष्टीने असू, त्या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो व ह्या पुढेही आमचं मंडळ तुमच्याच आधारे चालू राहील व गणराया गणूबाप्पाच्या कृपेने पुढे आमच्यावर असेच तुमचा आशीर्वाद रूपी हात आमच्यावर राहू द्या, हीच विनंती. मान्यवरांनी आमच्या मंडळांना भेट दिली, त्यांचाही मी खूप खूप आभार मानतो. यापुढेही तुम्ही असेच आमच्या मंडळाला साथ द्यावी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.